आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
Fountain Chinese and Biryani House, Tasgaon road, कमानीच्या समोर. चवीचे खाऊ तर फाउंटेन चायनीज अँड बिर्याणी हाऊसला जाऊ. दम बिर्याणी स्पेशल, मुरादाबादी बिर्याणी आणि चिकन 65. स्वच्छ आणि ताज्या चिकन आणि मटणपासून केलेली चविष्ट बिर्याणीसाठी SB Fountain Chinese and Biryani House. विट्यात नव्याने सुरू झालेल्या चायनीज अँड बिर्याणी हाऊसला एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर बशीरभाई मुजावर, मोबाईल नंबर 7420089230, 7079177177. तासगाव रोड, कोहिनूर चिकन सेंटरच्या समोर, विटा. घाट परिसरातील रस्त्याची अवस्था बघून वैभव पाटील यांनी घेतली आक्रमक भूमिका. विजापूर गुहागर महामार्गाच्या जवळ असणारे तीर्थक्षेत्र श्री रेवणसिद्ध आणि या तीर्थक्षेत्राला जाताना रेणावीचा घाट लागतो. विजापूर गुहागर महामार्गावरील जवळपास पूर्ण रस्त्याचे काम झाले असून रेणावी घाटातच रस्त्याची चाळण झाली. घाट परिसरातील रस्त्याचे काम रखडले आणि यामुळेच या घाट सेक्शनमध्ये मोठ्या प्रमाणात अपघात होत असतात. त्यातच मागील आठवड्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे या रस्त्याची चाळण झालेली आहे. कारण डोंगरावरून येणाऱ्या पावसाच्या प्रवाहामुळे मोठमोठे खड्डे या रस्त्यावर पडलेले आहेत. या रस्त्यावरून जात असताना वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागत आहे. याच परिसरात अपघाताचं प्रमाणही वाढल्यामुळे काही लोकांना आर्थिक किंमत मोजावी लागलेली आहे, तर काहींना कायमस्वरूपी अपंगत्व आले आहे. भविष्यात शाळा महाविद्यालय सुरू होत आहे, यामुळे महामार्गावरून वर्दळ अधिकच वाढणार आहे. या परिस्थितीचा विचार करून वैभव पाटील यांनी डेप्युटी इंजिनियर, नॅशनल हायवे, कोल्हापूर यांना ही सर्व परिस्थिती फोनवरून सांगितली. तात्पुरती मलमपट्टी करून तरी दूर करावी व शासनाकडून कायमस्वरूपी या घाटात दोन्ही बाजूंनी कॉन्क्रीटचे संरक्षण कठडे करावेत व डोंगरातून येणाऱ्या पाण्याचा विसर्ग होण्यासाठी गटारीची सोय व्हावी अशी मागणी त्यांच्याकडे केली असता राष्ट्रीय महामार्ग कोल्हापूर विभागाचे भागवत साहेब यांनी या मागणीची सकारात्मक भूमिका घेत काहीच दिवसात या बाबतीत निर्णय घेऊन वैभव पाटील यांना केलेल्या मागणीला पूर्ण करण्याचे आश्वासन दिले आहे. प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.